आज आपल्याला बनवायचे दाल पालक. मुलांना पालकची भाजी आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही दाल पालक तयार केली तर नक्कीच मुले आवडीने खातील. दाल पालक तयार करण्यासाठी एक वाटी मी या ठिकाणी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला छान स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. धुवून घेतलेली जी डाळ आहे ती आपण कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. एक पालकची जुडी मी छान स्वच्छ अशी धुवून बारीक अशी कट करून घेतलेली आहे. ती पालक आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. एक टमाटा मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहे, ते टमाटा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. डाळीच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला कमी गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेले आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान फुटलेली आहे. यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत. जिरेही आपले छान फुललेले आहेत. यामध्ये आता आपल्याला एक कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो कांदा घालून घ्यायचा आहे. यामध्ये कुटून घेतलेला लसण टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. 2 लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. 1 चमचा मी धने पावडर टाकलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. मस्त असा आपण मसाला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये फेटून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. डाळीला आपल्याला छान खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. मस्त अशी आपली दाल पालक या ठिकाणी तयार झालेली आहे. भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही दाल पालक खाऊ शकता.